नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले संकल्प करिअर अकॅडमीत स्वागत. आज आपण भारतीय राज्यघटनेच्या अगदी मुळाशी हात घालणार आहोत. आजचा आपला विषय आहे भारताचं स्वरूप आणि त्याचा विस्तार. पण थांबा, ही काही कलमांची कंटाळवाणी औफ नुमेरेशन म्हणजे यादी नाही. आज आपण भारताच्या नकाशाची गोष्ट ऐकणार आहोत. तो नकाशा कसा रेखाटला गेला, मिटवला गेला आणि पुन्हा नव्याने कसा काढला गेला. ही गोष्ट कायद्याची आहे, राजकारणाची आहे आणि कधी कधी लोकांच्या तीव्र भावनांची सुद्धा आहे. आपण हे समजून घेणार आहोत की आपल्या घटनाकारांनी भारताला राज्यांचा संघ का म्हटलं, अमेरिकेसारखं संघराज्य का नाही, या एका निवडीमागे कोणता विचार होता. तर मग सुरुवात कुठून करायची? मला वाटतं सगळ्यात आधी युनियन आणि Federation या दोन शब्दांचा कीस पाडूया, कारण अख्ख्या भारताचा पाया ह्याच दोन शब्दांवर उभा आहे. या दोन संकल्पनांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का?
अगदी अगदी. हा फरक केवळ शब्दच्छल नाहीये, तर तो देशाच्या आत्म्याबद्दल आहे, त्याच्या अस्तित्वाबद्दल आहे. याला समजून घेण्यासाठी आपण दोन देशांची उदाहरणं घेऊया, अमेरिका आणि भारत. अमेरिका म्हणजेच युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका हे Federation किंवा संघराज्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तिथे काय झालं तर पन्नास स्वतंत्र राज्य एकत्र आले, त्यांनी आपापसात एक करार केला आणि ठरवलं की चला आपण मिळून एक देश बनूया.
अच्छा.
हा एक प्रकारचा ऐच्छिक करार आहे.
म्हणजे हे एका ऐच्छिक लग्नासारखं आहे, जिथे दोन समान भागीदार एकत्र येण्याचा निर्णय घेतात.
हं. हं.
आणि या कराराचा एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे सैद्धांतिकदृष्ट्या त्यांना वेगळं होण्याचा अधिकार असतो.
हो.
अमेरिकेच्या इतिहासात यावरून मोठं गृहयुद्ध सुद्धा झालं आहे.
हं.
शिवाय तिथे नागरिकांना दुहेरी नागरिकत्व मिळतं, एक देशाचं आणि दुसरं ते ज्या राज्यात राहतात त्याचं.
बरोबर. आता भारताकडे पाहूया. आपल्या घटना समितीमध्ये यावर खूप विचारमंथन झालं. फाळणीच्या जखमा ताज्या होत्या, देशाला एकत्र ठेवण्याचं प्रचंड आव्हान होतं. अशा परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी ठामपणे सांगितलं की भारत हा राज्यांचा संघ असेल, म्हणजे युनियन ऑफ स्टेट्स.
राज्यांचे संघराज्य नाही.
नाही, Federation ऑफ स्टेट्स नाही. या निवडीमागे दोन प्रमुख कारणं होती. पहिलं, भारताची निर्मिती कोणत्याही राज्यांच्या करारातून झालेली नाही.
हम्म.
राज्य एकत्र येऊन देश बनलेला नाही, तर एक अखंड देश प्रशासकीय सोयीसाठी राज्यांमध्ये विभागला गेलाय.
आणि दुसरं, जे कदाचित जास्त महत्वाचं आहे, ते म्हणजे भारतातील कोणत्याही राज्याला या संघातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार नाही.
अगदी.
अमेरिकेप्रमाणे हे ऐच्छिक लग्न नाही, तर हे एक अतूट कुटुंब आहे ज्याचे सदस्य वेगळे होऊ शकत नाहीत. म्हणूनच घटनेच्या कलम एक मध्ये युनियन ऑफ स्टेट्स हा शब्दप्रयोग जाणीवपूर्वक वापरला आहे.
बरोबर.
हे भारताच्या अखंडतेचं प्रतीक आहे. आणि ही जी प्रबळ केंद्रसत्ता असलेली संघराज्यीय पद्धत आहे, ती आपण अमेरिकेकडून नाही तर कॅनडाकडून घेतली आहे.
अच्छा, कॅनडाकडून.
हो, कॅनडामध्येही केंद्राला जास्त अधिकार आहेत आणि राज्यांना फुटून बाहेर पडण्याचा अधिकार नाही. फाळणीच्या पार्श्वभूमीवर आपल्या घटनाकारांना देशाची एकता आणि अखंडता सर्वात महत्त्वाची वाटत होती, म्हणूनच त्यांनी कॅनेडियन मॉडेल स्वीकारलं.
आणि स्पर्धा परीक्षांमध्ये हा प्रश्न हमखास विचारला जातो, त्यामुळे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
नक्कीच. तर हा युनियन आणि फेडरेशनमधला तात्विक फरक आपल्या देशाचा पाया आहे. पण मग आपल्या राज्यघटनेने या तत्वाला प्रत्यक्ष कायद्यात कसं उतरवलं? इथेच कलम एक ते चार यांची भूमिका महत्वाची ठरते. चला, कलम एक पासूनच सुरुवात करूया. ते नेमकं काय सांगतं?
कलम एक मध्ये तीन मूलभूत गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. पहिली, संघाचं नाव.
नाव. हो. घटना समितीत यावरही खूप चर्चा झाली. काहींना भारत हे पारंपरिक नाव हवं होतं, तर काहींना इंडिया हे आधुनिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखलं जाणारं नाव. अखेरीस एक सुंदर समन्वय साधला गेला आणि कलम एक म्हणतं, इंडिया that is Bharat.
म्हणजेच इंडिया जो भारत आहे.
अगदी. दुसरी गोष्ट म्हणजे देशाची रचना, ज्यावर आपण आत्ताच बोललो. भारत हा राज्यांचा संघ असेल.
Union of states.
बरोबर.
आणि तिसरी गोष्ट जी खूप व्यापक आहे ती म्हणजे भारताचं राज्यक्षेत्र.
Territory of India. यात काय काय येतं?
यात तीन प्रकारचे प्रदेश येतात. एक, घटक राज्ये म्हणजे स्टेट्स.
जसे की महाराष्ट्र, उत्तर प्रदेश.
हो. दोन, केंद्रशासित प्रदेश म्हणजे युनियन टेरिटरीज, जिथे थेट केंद्राचं शासन चालतं. आणि तीन, भविष्यात भारत सरकार जे प्रदेश संपादित करेल किंवा मिळवेल म्हणजे एक्वायर्ड टेरिटरीज, ते सर्व.
हां. तिसरा मुद्दा भविष्याचा वेध घेणार आहे आणि भारताच्या सार्वभौमत्वाचं प्रतीक आहे.
अगदी. ठीक आहे, हे झालं कलम एक. आता कलम दोन आणि कलम तीन मध्ये नेहमी विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो.
हो, होतो.
दोन्ही कलमे राज्ये आणि प्रदेशांशी संबंधित आहेत, पण त्यांच्यात एक मूलभूत फरक आहे. कलम दोन हे बाहेरच्या प्रदेशांसाठी आहे, बरोबर?
अगदी. कलम दोन हे अशा प्रदेशांसाठी आहे जे सध्या भारताचे भाग नाहीत, पण भविष्यात होऊ शकतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हे कलम बाहेरच्यांना आत घेण्यासाठी आहे.
ओके.
या कलमानुसार संसद कायद्याद्वारे नवीन राज्यांना भारतीय संघात दाखल करून घेऊ शकते किंवा नवीन राज्यांची स्थापना करू शकते. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे सिक्कीम.
अच्छा, सिक्कीम.
हो, सिक्कीम सुरुवातीला भारताचं संरक्षित राज्य होतं, पण नंतर तिथल्या जनतेच्या इच्छेनुसार ते भारतात सामील झालं.
ही प्रक्रिया कलम दोन अंतर्गतच पार पडली.
म्हणजे कलम दोन हे भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमांशी निगडीत आहे. मग कलम तीन, ज्याला अतिशय महत्वाचं म्हटलं जातं, ते काय करतं? ते भारताच्या अंतर्गत नकाशाबद्दल आहे का?
हो, आणि इथेच केंद्राच्या प्रचंड अधिकारांची प्रचिती येते. कलम तीन हे सध्या अस्तित्वात असलेल्या राज्यांच्या पुनर्रचनेबद्दल आहे. या कलमाने संसदेला अक्षरशः भारताचा अंतर्गत नकाशा हवा तसा बदलण्याचे अधिकार दिले आहेत.
अक्षरशः?
हो. संसद कोणत्याही राज्याचं क्षेत्रफळ वाढवू शकते, कमी करू शकते, राज्याच्या सीमा बदलू शकते किंवा राज्याचं नावसुद्धा बदलू शकते. इतकंच नाही तर एका राज्यातून दोन राज्य निर्माण करणे.
जसं आंध्र प्रदेशातून तेलंगणा वेगळा झाला.
अगदी, किंवा दोन राज्यांना एकत्र करून एक राज्य बनवणे, हे सर्व अधिकार संसदेला कलम तीन नुसार आहेत.
हे तर प्रचंड अधिकार आहेत. पण याची काही प्रक्रिया असेलच ना? संसद हे सगळं परस्पर करू शकते का, की राज्यांना काही विचारलं जातं?
त्याची एक निश्चित प्रक्रिया आहे, पण तीत एक मोठी मेख आहे.
काय?
असं विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची पूर्वसंमती लागते. राष्ट्रपती ते विधेयक संबंधित राज्याच्या विधिमंडळाकडे त्यांचं मत जाणून घेण्यासाठी पाठवतात. राज्याच्या विधिमंडळाला एका ठराविक मुदतीत आपलं मत कळवावं लागतं.
हं.
पण खरी गंमत इथेच आहे. राज्याच्या विधिमंडळाने दिलेलं मत, मग ते होकारार्थी असो वा नकारार्थी, ते स्वीकारणं राष्ट्रपतींवर किंवा संसदेवर अजिबात बंधनकारक नसतं.
काय सांगताय? म्हणजे राज्याचं मत केवळ एक औपचारिक बाब आहे, त्याला काही कायदेशीर वजन नाही?
काहीच नाही.
संसद राज्याच्या इच्छेविरुद्ध जाऊनही राज्याचे तुकडे करू शकते, त्याच्या सीमा बदलू शकते. म्हणूनच भारताला भंजक राज्यांचा अभंजक संघ असं म्हणतात.
Indestructible Union of Destructible States.
हो, हे आता अगदी स्पष्ट झालं. याचा अर्थ राज्य नष्ट होऊ शकतात, पण देश म्हणजेच संघ हा अतूट राहील.
अगदी अचूक. आणि यालाच जोडून कलम चार आहे, जे ही प्रक्रिया आणखी सोपी बनवतं.
अच्छा.
कलम चार स्पष्ट करतं की कलम दोन आणि तीन अंतर्गत केलेले बदल, म्हणजे नवीन राज्य सामील करणे किंवा राज्यांची पुनर्रचना करणे, हे कलम तीनशे अडुसष्ट नुसार घटनादुरुस्ती मानले जाणार नाहीत.
ओ, म्हणजे घटना दुरुस्ती नाहीये ती.
नाही, याचा अर्थ हे बदल करण्यासाठी संसदेला दोन तृतीयांश अशा विशेष बहुमताची गरज नाही. हे बदल संसदेत साध्या बहुमताने, म्हणजे उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतांनी पास करता येतात.
ठीक आहे, तर ही झाली घटनात्मक यंत्रणा. पण स्वातंत्र्याच्या वेळी परिस्थिती खूपच गुंतागुंतीची होती. ब्रिटिश भारतासोबत पाचशेहून अधिक छोटी मोठी संस्थाने होती. या संस्थानांशिवाय भारताचा नकाशाच अपूर्ण होता. त्यांचं विलिनीकरण हे एक महाकाय आव्हान होतं.
निश्चितच. स्वातंत्र्याच्या वेळी भारतात पाचशे बासष्ट संस्थाने होती. या संस्थानांना ब्रिटिश सरकारने तीन पर्याय दिले होते.
तीन पर्याय?
हो, भारतात सामील व्हा, पाकिस्तानात सामील व्हा किंवा स्वतंत्र राहा.
हा स्वतंत्र राहण्याचा पर्याय भारताच्या अखंडतेसाठी खूप धोकादायक होता. पण सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांचे सचिव व्ही पी मेनन यांच्या मुत्सद्देगिरीने,
ज्याला गाजर आणि काठी धोरण म्हणतात.
अगदी, कॅरेट अँड स्टिक पॉलिसी, त्यामुळे बहुतांश संस्थानांना भारतात सामील होण्यासाठी राजी केलं. पाचशे बासष्ट पैकी पाचशे बावन्न संस्थाने शांततेत भारतात सामील झाली.
पण तीन संस्थानांनी मात्र घोळ घातला, जुनागड, हैदराबाद आणि जम्मू काश्मीर. या तिघांची प्रकरणं कशी हाताळली गेली?
पहिलं होतं जुनागड. तिथला नवाब मुस्लिम होता, पण बहुसंख्य प्रजा हिंदू होती. नवाबाने पाकिस्तानात सामील व्हायचं ठरवलं.
पण भौगोलिकदृष्ट्या ते शक्य नव्हतं.
अजिबात नाही. अखेर भारत सरकारने हस्तक्षेप केला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये तिथे सार्वमत घेण्यात आलं. लोकांनी प्रचंड बहुमताने भारतात सामील होण्याचा कौल दिला.
अच्छा.
दुसरं प्रकरण होतं हैदराबादचं. तिथला निजाम स्वतंत्र राहण्याचा स्वप्नात होता आणि त्याने भारताच्या विरोधात भूमिका घेतली. त्यामुळे भारत सरकारने पोलीस कारवाई केली, ज्याला ऑपरेशन पोलो असं सांकेतिक नाव दिलं होतं.
Operation polo.
हो. या कारवाईनंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हैदराबाद भारतात विलीन झालं.
आणि तिसरं सर्वात गुंतागुंतीचं प्रकरण जम्मू काश्मीरचं.
हो, तिथे राजा हरिसिंग हे हिंदू होते, पण बहुसंख्य प्रजा मुस्लिम होती. त्यांनी सुरुवातीला स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला. पण ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पाकिस्तानी टोळीवाल्यांनी काश्मीरवर हल्ला केला.
तेव्हा?
तेव्हा राजा हरिसिंग यांनी भारताकडे लष्करी मदत मागितली आणि त्या बदल्यात सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी विलिनीकरण करारावर सही केली.
Instrument of accession.
बरोबर. तेव्हापासून काश्मीर भारताचा अविभाज्य भाग बनलं.
तर संस्थानांचं विलिनीकरण झालं आणि भारताचा राजकीय नकाशा एकसंध दिसू लागला. पण लगेचच एका नव्या मागणीने जोर धरला.
भाषावार प्रांतरचनेची मागणी.
हो, भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करा अशी मागणी दक्षिण भारतातून विशेषतः जोर धरू लागली. यावर सरकारची सुरुवातीची भूमिका काय होती?
सरकार या मागणीच्या खरं तर विरोधात होतं. फाळणीनंतर देशाला एकत्र ठेवण्याला सर्वोच्च प्राधान्य होतं. सरकारला भीती वाटत होती की भाषेच्या आधारावर राज्य बनवली तर लोकांच्या प्रादेशिक अस्मिता राष्ट्रीय अस्मितेपेक्षा मोठ्या होतील आणि देशाच्या एकात्मतेला धोका निर्माण होईल.
हम्म.
ही भीती तपासण्यासाठी सरकारनं जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एस के दार यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला.
दार आयोग.
हो. दार आयोगाने स्पष्टपणे शिफारस केली की भाषेनुसार राज्य बनवू नयेत, तर केवळ प्रशासकीय सोयीनुसार राज्यांची पुनर्रचना करावी.
पण या अहवालाने लोकांचं समाधान झालं नाही, असंतोष कायम होता. मग काँग्रेसने स्वतः पुढाकार घेतला नाही का?
हो. दार आयोगाच्या अहवालानंतरही असंतोष धुमसत होता. त्यामुळे काँग्रेसने डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्वतःची एक उच्चस्तरीय समिती नेमली.
जी जे व्ही पी समिती म्हणून ओळखली जाते.
अगदी.
या तीन दिग्गज नेते होते, जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या, जे व्ही पी.
बरोबर.
या समितीनेही दार आयोगाच्या निष्कर्षांनाच दुजोरा दिला आणि भाषावार प्रांतरचनेची मागणी अयोग्य ठरवली. त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेला प्राधान्य दिल्या.
म्हणजे सरकारने आणि काँग्रेस पक्षानेही ही मागणी दोनदा स्पष्टपणे फेटाळली होती. मग असं काय घडलं की सरकारला आपली भूमिका बदलावी लागली? इथेच आंध्र प्रदेशची निर्मिती हा एक नाट्यमय आणि निर्णायक क्षण ठरतो.
अगदी. जे व्ही पी समितीच्या नकारानंतर तेलुगू भाषिक लोकांसाठी वेगळ्या राज्याची मागणी तीव्र झाली. पोट्टी श्रीरामलू नावाच्या एका ज्येष्ठ गांधीवादी नेत्याने या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं.
ओके.
सरकार सुरुवातीला भदलं नाही, पण तब्बल छप्पन्न दिवसांच्या उपोषणानंतर त्यांचा मृत्यू झाला.
अरे बाप रे!
त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण आंध्र प्रदेशात हिंसाचाराचा आगडोंब उसळला. परिस्थिती हाताबाहेर गेली. अखेर प्रचंड दबावाखाली सरकारला झुकावं लागलं आणि एक ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी मद्रास राज्यातून तेलुगू भाषिक भाग वेगळा करून आंध्र प्रदेश या स्वतंत्र भारताच्या पहिल्या भाषिक राज्याची निर्मिती झाली.
या एका घटनेने पॅन्डोराज बॉक्स उघडला. एका राज्याची मागणी मान्य झाल्यावर इतर भाषिक गटांकडूनही मागणीचा जोर वाढला असणार.
हो, नक्कीच.
मग सरकारने आपल्या धोरणात कायमचा बदल केला का?
तेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे सरकारने एकोणीसशे त्रेपन्नमध्ये राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला.
याचे अध्यक्ष होते फाजल अली.
निवृत्त न्यायाधीश.
हो, आणि के एम पन्नीकर व एच एन कुंजरू हे त्याचे सदस्य होते. या आयोगाने एक मध्यम मार्ग काढला. त्यांनी भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा एक मुख्य आधार म्हणून मान्य केला, पण
पण त्यांनी एक राज्य एक भाषा हे कट्टर तत्व मात्र नाकारलं. त्यांनी सांगितलं की भाषा महत्वाची आहे, पण देशाची एकता, अखंडता, प्रशासकीय आणि आर्थिक व्यवहार्यता या गोष्टींनाही तितकंच महत्त्व दिलं पाहिजे.
आणि या आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी कशी झाली?
फाजल अली आयोगाच्या शिफारशींवर आधारित सरकारने एकोणीसशे छप्पनमध्ये सातवी घटना दुरुस्ती केली आणि राज्य पुनर्रचना कायदा संमत केला. या कायद्याने भारतात भाषेच्या आधारावर राज्यांची मोठ्या प्रमाणावर पुनर्रचना केली. जुनी राज्यव्यवस्था मोडीत काढली आणि एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी भारतात चौदा राज्ये आणि सहा केंद्रशासित प्रदेश अस्तित्वात आले.
ओके, तर एकोणीसशे छप्पन मध्ये भारताच्या नकाशाला एक नवा आकार मिळाला. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही.
नाही.
त्यानंतरही अनेक नवीन राज्य तयार झाली. त्यांचा क्रम लक्षात ठेवणं परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आणि तितकंच किचकट आहे. पण आपल्या स्रोतांमध्ये यासाठी एक भन्नाट ट्रिक दिली आहे, जी हा क्रम अगदी सोपा करून टाकते.
हो, ही ट्रिक खूपच उपयुक्त आहे. ती लक्षात ठेवली की अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे. ट्रिकचं वाक्य आहे, आमच्या गुणामुळे नागाने हरीची हिमवरची मेघमणी वाली ती काच मिझो आणि अरुणाला देऊन गोव्याला पळाला.
वा! चला तर मग हे वाक्य तुकड्या तुकड्यात समजून घेऊया.
वाक्याची सुरुवात आहे आमच्यापासून. हे तर सोपं आहे.
आमच्या म्हणजे आंध्र प्रदेश, जे एकोणीसशे त्रेपन्न मध्येच तयार झाले होते. ही आपल्या कथेची सुरुवात. त्यानंतर येतो गुना. या तीन गोष्टी दडल्या आहेत. गु म्हणजे गुजरात.
एक मे एकोणीसशे साठ.
बरोबर. द्वैभाषिक बॉम्बे राज्याचं विभाजन झाले. हा एक मोठा ऐतिहासिक क्षण होता, विशेषतः महाराष्ट्रासाठी. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या मोठ्या संघर्षानंतर मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्र आणि गुजराती भाषिकांसाठी गुजरात ही दोन राज्ये निर्माण झाली.
आणि नाह.
नाहमधला ना आणि ह म्हणजे दादरा आणि नगर हवेली, जे पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त झाल्यावर एकोणीसशे एकसष्टमध्ये दहाव्या घटनादुरुस्तीने केंद्रशासित प्रदेश म्हणून भारतात सामील झाले.
गुनाह नंतर आहे अ, नागा ने हरी.
नागा म्हणजे नागालँड, जे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आसाममधून वेगळे होऊन राज्य बनले. नागा लोकांच्या विशिष्ट ओळखीला आणि मागणीला दिलेला तो एक प्रतिसाद होता. हरी म्हणजे हरियाणा. एकोणीसशे सहासष्टमध्ये शहा आयोगाच्या शिफारशीनुसार पंजाबचं विभाजन झाले. पंजाबी भाषिकांसाठी पंजाब, हिंदी भाषिकांसाठी हरियाणा.
आणि चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश व दोन्ही राज्यांची राजधानी.
अगदी.
पुढे आहे हिम वरची मेघमणी वाली ती. इथे हिम म्हणजे हिमाचल प्रदेश असणार.
बरोबर. हिमाचल प्रदेश आधी केंद्रशासित प्रदेश होता. त्याला एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला. त्यानंतरचा भाग महत्वाचा आहे, मेघमणी वाली ती, कारण एकोणीसशे बहात्तरमध्ये ईशान्य भारतात मोठी पुनर्रचना झाली आणि एकाच वेळी तीन राज्यांना दर्जा मिळाला.
तीन राज्ये.
हो, मेघ म्हणजे मेघालय, मणी म्हणजे मणिपूर आणि ती म्हणजे त्रिपुरा. या तिन्ही राज्यांची निर्मिती एकोणीसशे बहात्तरमध्ये झाली. हा ईशान्येतील लोकांच्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दिशेने एक महत्वाचा टप्पा होता. आणि ट्रिकचा शेवटचा आणि सगळ्यात मोठा भाग, काच मिझो आणि अरुणाला देऊन गोव्याला पळाला.
काच म्हणजे?
सिक्कीम. सिक्कीम हे नाजूक आहे म्हणून काचेची उपमा. आपण पाहिलं की ते कलम दोन नुसार भारतात आलं.
हो.
एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये छत्तीसव्या घटनादुरुस्तीने सिक्कीम भारताचं बावीसवं पूर्ण राज्य बनले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पुन्हा एकदा तीन राज्य आली. मिझो म्हणजे मिझोराम, अरुणा म्हणजे अरुणाचल प्रदेश आणि गो म्हणजे गोवा.
गोवा, जे पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त झाल्यानंतर केंद्रशासित प्रदेश होते, ते भारताचे पंचवीसावे राज्य बनले.
बरोबर.
ही ट्रिक खरंच खूप प्रभावी आहे. पण दोन हजार साली सुद्धा तीन नवीन राज्य तयार झाली होती, जी या ट्रिकमध्ये नाहीत. त्यासाठी एक वेगळी सोपी ट्रिक आहे.
हो, ती आहे छत उतर जा.
हे त्यांच्या निर्मितीच्या क्रमाने आहे.
छत उतर जा.
एक नोव्हेंबर दोन हजार रोजी छत म्हणजे छत्तीसगड, जे मध्य प्रदेशातून वेगळे झाले. नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी उत्तर म्हणजे उत्तराखंड, जे उत्तर प्रदेशातून वेगळे झाले. आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी जा म्हणजे झारखंड, जे बिहारमधून आदिवासी बहुल भाग वेगळा करून निर्माण झाले.
हा प्रवास इथेच थांबला नाही, अगदी अलीकडच्या काळातही भारताच्या नकाशात मोठे बदल झाले आहेत.
नक्कीच. दोन जून दोन हजार चौदा रोजी अनेक वर्षांच्या आंदोलनानंतर आंध्र प्रदेशमधून तेलंगणा हे एकोणतीसवे राज्य वेगळे झाले. त्यानंतर एक अत्यंत ऐतिहासिक आणि अ, वादग्रस्त बदल झाला तो एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी.
कलम तीनशे सत्तर.
हो, जम्मू आणि काश्मीर राज्याचा विशेष दर्जा देणारे कलम तीनशे सत्तर निष्प्रभ करण्यात आले आणि त्या राज्याचं विभाजन करून जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन नवीन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले.
आणि सर्वात नवीन बदल कोणता, ज्यावर परीक्षेत प्रश्न येऊ शकतो?
सर्वात नवीन बदल सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी झाला. प्रशासकीय सोय आणि खर्च कमी करण्यासाठी दादरा नगर हवेली आणि दमण दीव हे दोन वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश होते.
हो.
त्यांना एकत्र करून आता दादरा व नगर हवेली आणि दमण व दीव असा एकच केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला आहे.
तर आपण राज्यांच्या निर्मितीचा संपूर्ण प्रवास पाहिला, पण एक शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे. कलम तीन नुसार संसद राज्याचे क्षेत्रफळ कमी करू शकते, पण याचा अर्थ असा होतो का की संसद भारताचा भूभाग दुसऱ्या देशाला देऊ शकते?
हा एक अतिशय संवेदनशील आणि घटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न एकोणीसशे साठमध्ये सर्वोच्च न्यायालयासमोर आला होता, ज्याला बेरुबारी खटला म्हणून ओळखले जाते.
बेरुबारी खटला.
हो, नेहरू नून करारानुसार पश्चिम बंगालमधील बेरुबारी नावाचा काही भाग पाकिस्तानला द्यायचा होता. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निकाल दिला. न्यायालयाने स्पष्ट केले की कलम तीन हे केवळ भारताच्या अंतर्गत पुनर्रचनेसाठी आहे. जर भारताचा कोणताही भाग दुसऱ्या देशाला द्यायचा असेल तर तो अधिकार संसदेला साध्या कायद्याने मिळत नाही.
तर
त्यासाठी कलम तीनशे अडुसष्ट नुसार रीतसर घटना दुरुस्ती करणं अनिवार्य आहे.
म्हणजे देशाची सीमा कमी करण्यासाठी संसदेला विशेष बहुमताची गरज लागेल. हे एक प्रकारे केंद्राच्या अधिकारांवर नियंत्रण ठेवण्यासारखं आहे. या निकालाचं पालन झालं का?
हो, याच निकालाच्या आधारे बेरुबारीचा भाग पाकिस्तानला देण्यासाठी एकोणीसशे साठमध्ये नववी घटना दुरुस्ती करण्यात आली. आणि याचा अगदी ताजा उदाहरण म्हणजे दोन हजार पंधराची शंभरवी घटना दुरुस्ती.
भारत बांगलादेश करार.
अगदी. ही घटना दुरुस्ती भारत आणि बांगलादेश यांच्यातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला भूसीमा करार लागू करण्यासाठी करण्यात आली होती. या करारानुसार भारताने आपली एकशे अकरा गावे बांगलादेशला दिली आणि बांगलादेशकडून एक्कावन्न गावे घेतली. यामुळे अनेक दशकांपासूनचा सीमावाद संपुष्टात आला आणि हे सर्व घटना दुरुस्ती करूनच करण्यात आले.
तर अ, आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली, भारत हा कोणत्याही कराराने बनलेला देश नाही, तर तो एक अतूट संघ आहे. आपण एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आंध्र प्रदेशच्या स्थापनेपासून सुरू झालेला राज्यांच्या निर्मितीचा प्रवास दोन हजार वीसच्या केंद्रशासित प्रदेशांच्या विलिनीकरणापर्यंत कसा पोहोचला हे सविस्तरपणे पाहिलं.
आणि हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की या भागावर स्पर्धा परीक्षांमध्ये जोड्या लावा किंवा कालानुक्रम लावा असे प्रश्न हमखास विचारले जातात. आपण चर्चा केलेल्या ट्रिक्स त्यासाठी खूप उपयुक्त ठरतील.
अगदी बरोबर. पुढच्या वेळी आपण नागरिकत्व या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. पण जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण पाहिलं की भारताचा अंतर्गत नकाशा गेल्या सत्तर वर्षांत किती बदलला आहे. प्रशासकीय सोय, भाषा आणि आर्थिक विकास या कारणांमुळे राज्यांची पुनर्रचना झाली. भविष्यात आणखी पन्नास वर्षांनी भारताचा नकाशा कसा असू शकेल? विदर्भ, गोरखालँड यांसारख्या मागण्या अजूनही जिवंत आहेत. तर भविष्यात होणाऱ्या बदलांमागे कोणती नवीन कारणे असू शकतील? हवामान बदल, पाण्याचा प्रश्न किंवा डिजिटल अर्थव्यवस्था यांसारखे घटक राज्यांच्या सीमा ठरवू शकतील का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे. धन्यवाद. Sankalp career academy, Bhalerao.